नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला म्हणलं छोटासा ब्लॉग बनवूया. बघा गावठी शुभांगी कुठं चालले नटून ठटून. बाबू बाबू पावडर पिवडर लावून कुठं चालाव? पहिलेच वर आले आणि कशाला पावडर लावायला हो मग गावठी शुभांगी. बघा बघा बघा, पावडर फिवडर लावून कुठं चाला चकाचकून एवढं? हां होय.
नागोबाला.
नागोबाला कुठले आहे? बास बास, लय पांढरा व्हाले. बघा मित्रांनो, आज आता गावठी शुभांगी नागोबाला चाललेली आहे चकाचक होऊन नंबर एक. कोण कोण घेतली साडी? हे मी तर नाही बघ याला. बघ इकडं. अयो चमकाले. एकटं चला.
गाडी केलं.
मग मी येऊ का नको?
चला की.
बघा गावठी शुभांगी मला सरमत आहे. चांगलं लावा टाकल्यावर. बघा आता नागोबा जायची तयार झालेली आहे. भात पीत घेतला नाही काय?
करायचं भात तिथं गेलं.
तिथं करायचं आहे आणि खायचं कुठं?
देवाला दाखवायला करायचं, खायचं असते.
होय.
आज गुरुवार आहे माझा.
आज गुरुवार आहे. बघा आमच्या गावठी शुभांगीचा मूड चांगला आहे का आज?
कसं दिसायला?
का माहीत कसं झाले, पण म्हणलं मूड चांगला आहे बघा. तिथं म्हणले पाहिजे नागोबात. बघा रजिस्टार मॅडम आले, रजिस्टार मॅडम आल्या.
कशी दिसते?
आ होय, तिथं म्हणलं पाहिजे नागोबात लोक म्हणतील रजिस्टार गावठी शुभांगी आली, गावठी शुभांगी आली. हा.
होय.
बंट्याची कुठे गेली?
होय.
लवकर गेले.
टाइम झाला.
कसं गाडीवर चालव का टमटम केले?
टमटम.
किती जण आहे ती?
काय माहिती आता किती आहे.
मग मला पुरते नाही जागा?
या गाडीवर.
होय, गाडीवर कोणाच्या गाडी होतीस?
चालत आहे.
चालत आपण जावा गाडीमध्ये. बघा मित्रांनो कशी बोलते बैल का. आपण टमटममध्ये जाते, मला म्हणते चालत या. आता काय बाकीचं काय राहू दे का काम फिम?
झालं.
पारुशा उठ. बघा चेहरा लय पावडर लावून फुलफुले दिसत आहे शिवांगीचा. चला अशा प्रकारे छोटासा ब्लॉग तयार झाला आहे आपल्याला. तर सर्वांनी पूर्ण हा ब्लॉग बघा. आता नागोबाला जायची तयारी झाली आहे. आम्ही चाललो आहे नागोबाला. कुठल्या महिन्यातले नागोबा असतात? नागोबा असते?
पौष महिन्यात.
पुष महिन्यातले नागोबा असतात. खंडोबा.
नागोबा यात्रा चालू असते.
हां, नागोबा यात्रा चालू असते. नागोबा आता खंडोबा झाले, आता नागोबा, नंतर शिवरीची आई महालक्ष्मी. तर अशा प्रकारे आपलं ब्लॉग सगळ्यांनी पूर्ण बघा. बाय बाय मित्रांनो. हसू नका, हसू नका. बघा माझ्या बोलण्याला कशा हसते बघितलं कशी बांगी.
मी जरा अडकळत अडकळत बोलल्यामुळं कसं हसते बैल. चला, बाय बाय मित्रांनो. सर्व यूट्यूब फॅमिलीला बाय बाय.
सगळ्यांनी नागोबाला या.
हां, चला भात खायला.
तीर्थ तुळजापूर.
बाय बाय मित्रांनो.
तीर्थात.
तालुका तुळजापूर, तीर्थमध्ये नागोबा मंदिर आहे. बस, चला, बाय बाय.